पितृपक्षात अशी स्वप्ने बघणे म्हणजेच शुभ संकेत तुम्हाला स्वप्नात पूर्वज शांत दिसत असेल तर त्यांना कुटुंबात आणि वैवाहिक जीवनात सुख शांती हवी आहेत असे संकेत देतात त्यामुळे पितृपक्षात त्यांची धार्मिक पूजा शांत दर्पण पिंडदान करा जर तुम्हाला स्वप्नात पूर्वज तुम्हाला मिठाई खाऊ घालताना दिसले तर हे अतिशय शुभ संकेत मानले जाते याचा अर्थ पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत तुम्हाला आनंदाची बातमी मिळणार आहेत स्वप्नात पूर्वज केस विसरताना दिसले तर हे शुभ आहे। आहे। संकेत आहेत त्यावरील सर्व संकट नाहीसे होणार आहेत स्वप्नात पूर्वज वारंवार दिसत असेल तर अशुभ संकेत मानले जाते याचा अर्थ पूर्वज अशांत आहेत त्यामुळे पितृपक्षात काळात पिंडदान किंवा तर्पण करावे त्यांच्या आवडत्या गोष्टीचं दान करावे वारंवार वाईट स्वप्ने पडणे जर तुम्हाला वारंवार वाईट स्वप्ने येत असतील तर ते तुमच्यासाठी चांगले नाही अशुभ स्वप्नामध्ये जसे की कुटुंबात काही काही त्रास तुमचे काम बिघडणे आजार पण पाहणे असे स्वप्न त्यानंतर तुम्ही अचानक घाबरून जागे होता मग अशी भीतीदायक स्वप्ने चांगली मानली जात नाहीत पूर्वज तुमच्या वागण्यावर खुश नसल्याचे हे लक्षण आहेत ते तुम्हाला जागे करण्याचा किंवा तुम्हाला सतर्क करण्याचा प्रयत्न करत आहेत जर तुम्ही काही मोठे काम करणार असाल किंवा निर्णय घेणार असाल तर एकदा विचार करा तसेच पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा करा स्वप्नात कावळ्याने चोच मारणे कावळ्याला यमराज मृत्यूचा देव मानले जाते गरुड पुराणानुसार जर स्वप्नात कावळा चोच मारताना दिसला तर ते एखाद्या अप्रिय गोष्टीचे सूचक आहेत अशा स्थितीत स्वप्नात कावळा चोच मारताना दिसणे योग्य नाही याचा अर्थ असा की पूर्वज तुमच्यावर रागवले आहेत आणि ते तुमच्या एखाद्या गोष्टीमुळे दुखावले जात आहेत म्हणूनच पोळी पाण्यात टाकून कावळ्यांसाठी ठेवावी किंवा एका भांड्यात पाणी आणि भाकरी मिसळून ती छतावर ठेवा असे केल्याने राव केतूचा अशुभ प्रभाव दूर होतो आणि पितरांनाही समाधान मिळते नंबर सहा स्वप्नात कुत्र्याने चावा घेणे पितृपक्ष दरम्यान स्वप्नात जर दर कुत्रा चावला तर ते चांगले लक्षण मानले जात नाही कुत्र्याचा संबंध यमताशी देखील आहेत असे मानले जाते आणि श्राद्ध दरम्यान पंचग्रास बाहेर काढतात तेव्हा त्या त्यात कुत्र्याला अन्न देखील दिले जाते ते पूर्वजांचे साथीदार देखील देखी मानले जातात स्वप्नात कुत्रा चावला तर त्याचे दोन अर्थ असू शकता प्रथम पूर्वज तुमच्यावर रागावले आहेत आणि दुसरे म्हणजे राहू कुंडलीतील शुभ स्थितीत नाही अशा स्थितीत प्रत्येक शनिवारी तुम्ही कुत्र्यांना भाकरीवर तेल टाकून पिंपळाला पाणी देणे सुरू करावे असे केल्याने पूर्वजांची नाराजीही दूर होते आणि राहूचे अशुभ परिणामही राहत नाही नंबर सात जर पूर्वज पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असतील तर पितृपक्षाच्या दरम्यान मृत झालेले लोक जर स्वप्नात आले आणि ते पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असतील तर ते शुभ चिन्ह मानले जात नाही याचा अर्थ ते तुम्हाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहे म्हणून पितृपक्षात पिंडदान किंवा तर्पण पद्धत करावी आणि ब्राह्मणांना जेवण द्यावे जेणेकरून त्यांच्या आत्म्याला शांती मिळेल तसेच एक उपाय म्हणून तुम्ही त्यांच्या आवडत्या गोष्टीचे दानही करू शकता नंबर आठ पूर्वजांना त्रासात पाहणे स्वप्नात शरीर त्यागलेल्या लोकांना कष्टात किंवा त्रासात पाहणे चांगले मानले जात नाही त्यातून हे दर्शवते की तो तुमच्यावर रागवला आहे आणि येणाऱ्या काळात मोठा अडथळा येऊ शकतो म्हणून त्यांच्या आत्म्याच्या शांतीसाठी आणि त्यांचे दुःख दूर करण्यासाठी एखाद्या विद्वानाने घरी रामायण किंवा गीता वाचली पाहिजे तसेच तुम्हाला पितृदोषाने त्रास होत असेल तर पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी उपाय केला पाहिजे अन्न आणि पाण्याचे दानही करावजांना पाने, दान करा। 9, पाने जर तुम्हाला स्वप्नात मृत लोक रडताना दिसत असतील तर ते शुभ चिन्ह मानले जात नाही याचा अर्थ असा होतो की त्यांच्या इच्छा अजून पूर्ण झाल्या नाहीत आणि त्यांना अजून मोक्ष मिळालेला नाही म्हणून त्यांच्या नावाने दान दिले पाहिजे आणि आत्म्याच्या शांतीसाठी काहीतरी उपाय केले पाहिजे धर्मग्रंथात असे सांगितले आहेत की पृथ्वीवर उपस्थित असलेल्या मुलांनी दिलेल्या अन्न आणि पाण्यापासून पूर्वजांना समाधान मिळते त्यामुळे चूक झाल्यास त्याची क्षमा मागून व अन्न, अन्न पाण्याची व्यवस्था करा नंबर दहा स्वप्नात मुलाला आजारी पाहणे तुम्ही आपल्या मुलाला स्वप्नात पुन्हा पुन्हा आजारी पाहत असाल तर ते शुभ मानले जात नाही असे म्हटले जाते की मुलाला जो काही आनंद मिळतो तो, तो केवळ पूर्वजांच्या आशीर्वादामुळेच जर तुम्ही तुमच्या स्वप्नात मुलाला पुन्हा पुन्हा आजारी पाहत असेल तर ते तुमचे पूर्वज चिरलेले आहेत आणि तुम्हाला त्याची काळजी घेण्याची सूचना देत आहेत अन्यथा येत्या काळात तुम्हाला अडचणीचा अडचणींना सामोरे जावे लागू शकते हे लक्षण आहेत गंभीर आजार उद्भवू शकतो नंबर अकरा पितृपक्षाच्या काळात जर तुम्ही स्वप्नात तुमच्या पूर्वजांना काही विशिष्ट स्थितीत पाहत असाल तर ते खूप शुभ चिन्ह मानले जाते ही स्वप्ने तुमच्या भविष्यातील सुख समृद्धी आणि विकास दर्शवतात आणि स्वप्ने तुमच्या अनेक समस्या दूर होण्याचे संकेत आहेत पितृपक्षात पडलेल्या स्वप्नांचे अर्थ समजून घेऊया नंबर नंबर बारा पितृपक्षामध्ये एखाद्या व्यक्तीला नदी तलाव समुद्र इत्यादी पाण्याशी संबंधित स्वप्न पडले तर ते खूप शुभ स्वप्न मानले जाते म्हणजेच पूर्वज तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांचा आत्मा तृप्त आहे हे स्वप्न सांगते की आता तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी येईल नंबर तेरा पितृपक्षाच्या काळ स्वप्नात पांढऱ्या कपड्यात पूर्वज दिसले तर तेही खूप शुभ मानले जाते हे स्वप्न पितरांच्या समाधानाचे आणि आशीर्वादाचे प्रतीक मानले जाते हे स्वप्न तुमच्या कौटुंबिक जीवनात सुख समृद्धी आणि शांती आणते पांढरा रंग शांती आणि मुक्तीचे प्रतीक म्हणून स्वप्नात आपल्या पूर्वजांना पांढऱ्या कपड्यात पाने हे देखील दर्शवते की आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला मुक्ती मिळाली आहेत नंबर चौदा पितृपक्षात फूल किंवा फळांचे स्वप्न दिसले तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुमच्या कृतीने प्रसन्न आहेत आगामी काळात तुम्हाला चांगले परिणाम दिसतील कुटुंबाच्या इच्छा पूर्ण होतील आणि जीवनात सुरळीतपणे प्रगती करेल असा याचा अर्थ होतो नंबर पंधरा तुमचे पूर्वज तुम्हाला मिठाई खाऊ घालत आहेत असे स्वप्नात दिसत असेल तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जाते तुम्हाला तुमच्या कामात यश मिळणार आहे असा याचा अर्थ होतो तुमच्या पूर्वजांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन नवीन दिशेने जाईल तुम्हाला संपत्ती आणि सन्मान मिळेल नंबर सोळा जर स्वप्नात पूर्वज हसताना आणि आनंदी दिसत असतील तर हे स्वप्न देखील खूप शुभ मानले जाते पितृपक्षात दिसणारे हे स्वप्नही तुमच्या प्रगतीचे सूचक आहेत याचा अर्थ असा आहे की तुम्ही जीवनात जो काही मार्ग स्वीकारत आहात तो योग्य आहे आणि तुमचे पूर्वज देखील तुमच्या कृतीवर आनंदी आहेत हर हर महादेव श्री शिवाय नमस्त तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा कमेंट करा आणि चॅनल